आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news.
कोणत्या गावात झाला प्रतापरावांना विरोध? कोणी केला प्रतापरावांना विरोध? प्रतापरावांच्या नावाने कोणी मारल्या बोंबा? तिरी दुर्री एक्का प्रतापराव छक्काचे कुठे लागले नारे? लोकसभा निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापू लागले आहे. प्रत्येक गावात प्रचार रॅलीच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न उमेदवार करत आहेत. परंतु काही ठिकाणी काही उमेदवारांना मतदारांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. असाच एक प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एका गावामध्ये प्रतापरावांच्या प्रचारासाठी गेलेल्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना गावातील काही युवकांच्या रोषाला सामोरे जावे लागले आहे. प्रतापरावांची गावातून प्रचार रॅली सुरू असताना गावातील काही युवकांनी प्रतापरावांच्या नावाने बोंब ठोकायला सुरुवात केली. त्यानंतर तिरीदुरी एका प्रतापराव छक्का असे नारे देखील या युवकांनी द्यायला सुरुवात केली. युवकांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे प्रचारासाठी गेलेल्या कार्यकर्त्यांना व नेत्यांना प्रचार सोडून पळता पाय घ्यावा लागला. नेमकं काय घडलं आणि नेमका कुठे घडला हा प्रकार हे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. परंतु त्या अगोदर आपण जर आपल्या हक्काचं Y S news channel like आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं Y S news channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका.
एक मराठा चले जाओ, चले जाओ, प्रतापराव छक्का, लाख मराठा, चले जाओ, चले जाओ, मराठा विरोधात चले जाओ, लाख मराठा, प्रतापराव छक्का, प्रतापराव छक्का, प्रतापराव छक्का, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, तिरी तिरी छक्का, तिरी तिरी अक्का, चले जाओ, चले जाओ। प्रतापराव छक्का, एक्का छक्का, मराठा विरोधात चले चले जाओ मराठा विरोधक चले जाओ. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. प्रतापराव छक्का, छक्का, प्रतापराव छक्का, प्रतापराव छक्का. चले जाओ, चले जाओ. या प्रतापरावचं करायचं काय? खाली मुडगावारी पाय, खाली मुडगावारी पाय. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. या प्रतापरावचं करायचं काय? प्रतापराव छक्का, प्रतापराव छक्का. घ्या हिडो घ्या, घ्या हिडो घ्या, घ्या हिडो घ्या.
मित्रांनो, ही झाली व्हिडिओची एक बाजू, पण या व्हिडिओची दुसरी बाजू देखील आहे आणि आपण ती जाणून घेऊया. हा व्हिडिओ बुलडाणा लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि हा व्हिडिओ प्रतापराव जाधव यांच्या संदर्भात असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु जर का आपण हा व्हिडिओ बारकाईने बघितला तर आपल्या लक्षात येईल की या व्हिडिओमध्ये दिसणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या गळ्यात जो रुमाल आहे त्यावर कमळाचं चिन्ह आहे. याचाच अर्थ हे भाजपाचे कार्यकर्ते असून ते प्रतापराव जाधवांचे नव्हे तर भाजपाचे नांदेडचे उमेदवार प्रतापराव चिखलीकरांचे कार्यकर्ते आहे. त्यामुळे जो सोशल मीडियावर दावा केला जात आहे तो खोटा असून त्या व्हिडिओचा आणि प्रतापराव जाधवांचा काही संबंध नाही हे या ठिकाणी सिद्ध होते.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.